कोल्हापूर जिल्ह्यातली मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण आपण पाहतो की गेल्या काही दिवसापासून समरजित घाटगे नेमकं काय करणार या संदर्भात चर्चा सुरू होती. पण अखेर आपण पाहिलं की समरजित घाटगे हे तुतारी हातामध्ये घेणार आहेत, कारण आपण पाहतो की सुरुवातीपासूनच त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे. रामकृष्ण हरी म्हणा आणि हातात तुतारी घ्या अशा प्रकारची भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की कार्यक्रम सुरू असताना जयंत पाटलांचा समरजित घाटगे यांना फोन आला आणि मी तुम्हाला भेटायला येतो अशा प्रकारचा निरोप दिला. त्याच्यानंतर समरजित घाटगे यांनी हे निमंत्रण स्वीकारून त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. सुरुवातीला ते त्यांच्याशी वैयक्तिक बातचीत करतील आणि त्याच्यानंतर 3 वाजता हे दोघंही कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की समरजित घाटगे हे हातामध्ये तुतारी घेतात आणि हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभारत आहेत. आपण पाहतो की कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आपण पाहतो की भाजपचे जे खासदार आहेत राज्यसभा धनंजय महाडिक, माजी आमदार जे महाडिक आहेत या सर्वांसोबत त्यांच्या घरी शिष्टमंडळ पाठवलं होतं, पण कोणताही उपयोग झाला नाही, कारण या ठिकाणी अजित पवार यांनी हसन मुश्रीफ यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. त्यामुळं मला किती सांगितलं तर शेवटी मला निवडणूक लढवावी लागेल, काहीतरी भूमिका घ्यावी लागेल अशा प्रकारचं मत नोंदवलं आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की या शिष्टमंडळाला हाताला काही लागलं नाही. शेवटी देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असणारे समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतात हे जवळपास निश्चित झालेलं आहे. भाजपला मोठा दणका मानला जातो.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटेड बातम्यांसाठी स्वराज्य न्यूज या आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.